साताऱ्याच्या वाई तालुक्यातलं शिरूर हे गाव. त्रेसष्ट वर्षीय Vasant Pawar हे याच गावातील एक खमकं म्हातारं. मंडळी, आयुष्यात जेव्हा सगळं काही संपलं असं वाटेल, आत्महत्या हाच शेवटचा पर्याय दिसत असेल, तेव्हा फक्त एकदा या माणसाची स्टोरी ऐका. या माणसाच्या आयुष्यातील वेदना, दुःख, संघर्ष हे सगळं एवढं मोठं आहे ना की ते खरंच शब्दात सांगता येणार नाही. पण आम्ही छोटासा प्रयत्न केलाय त्यांची स्टोरी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. आयुष्यात हार मानलेल्या, हताश झालेल्या त्या सगळ्या लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ. मंडळी, ही गोष्ट आहे ट्रम्पेट वादक वसंतदादा पवार यांची. पूर्वी लग्नात, सणासुदीला किंवा सोहळ्यासाठी ट्रम्पेट वाजवलं जायचं. मागील चाळीस वर्षांपासून वसंतदादा ट्रम्पेट वाजवतात आणि हेच त्यांच्या जगण्याचं, उदरनिर्वाहाचं एकमेव साधन. सुरुवातीला त्यांनी बँजो पथकात काम केलं. नंतर हळूहळू त्यांनी श्री म्युझिकल बँड नावाने स्वतःचाच व्यवसाय सुरू केला. दरवर्षी किमान पन्नास कार्यक्रमांच्या सुपाऱ्या त्या घ्यायचे. त्यांच्याकडे पंधरा कामगार काम करायचे. सगळं सुरळीत चाललं होतं. पण दोन हजार अठरा मध्ये त्यांच्यावर अचानक दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्या नातवाचा मोठा अपघात झाला. त्याच्या उपचारासाठी तेरा ते चौदा लाख रुपये खर्च लागला, पण यश मिळालं नाही. नातवा पाठोपाठच काही काळाने मुलाचाही अपघाती मृत्यू झाला. गरोदरपणात मुलगीही गमावली आणि हे कमी की काय म्हणून शेवटी हार्ट अटॅकने त्यांच्या बायकोलाही जगाचा निरोप घ्यावा लागला. बघता बघता वसंतदादाच्या डोळ्यांसमोर अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालं. अशा संकटाच्या काळात व्यवसाय देखील डबघाईला आला. व्यवसाय आणि दवाखान्याचा खर्च मिळून लाखो रुपयांचं कर्ज झालं. आधार देणारही कुणीच उरलं नव्हतं. अशा परिस्थितीत दुसऱ्या एखाद्याने टोकाचं पाऊल उचललं असतं, पण त्यातूनही वसंतदादा उभे राहू लागले. कशासाठी? तर फक्त कर्ज फेडण्यासाठी. कर्ज झालं म्हणून आत्महत्या करणारे अनेक जण तुम्ही बघितले असतील, पण हा माणूस कर्ज फेडण्यासाठी धडपड करू लागला. अशातच कोरोनासारखं महाभयंकर संकट आलं आणि संपूर्ण जग थांबलं. आता तर वसंतदादाच्या कमाईचे सगळेच मार्ग बंद झाले, पण हार मानतील ते पवार कसले? त्यांनी येणाऱ्या प्रत्येक संकटाला खंबीरपणे तोंड दिलं. पहिलं लॉकडाऊन हटलं होतं, पण वसंतदादांना इतर कुठलंच काम मिळत नव्हतं. अशात ज्या कलेनं त्यांना जगायला शिकवलं, कठीण प्रसंगात तोंड द्यायला शिकवलं, त्याच कलेनं आधार दिला. वसंतदादांनी पनवेल आणि मुंबईच्या रस्त्यांवर तीन महिने ट्रम्पेट वाजवली आणि काही एक लाख रुपयांची कमाई केली. पुण्यातील रस्त्यांवर देखील ते ट्रम्पेट वाजवू लागले. दिवसभर सात ते आठ किलोमीटरची पायपीट करून ते हे सगळं करायचे. चांगली रक्कम जमा झाली की ते साताऱ्यातील आपल्या गावी परत जायचे. असं करता करता वसंतदादांनी मागील पाच वर्षात रस्त्यावर ट्रम्पेट वाजवून पंधरा लाख रुपयांचं कर्ज फेडलं.
वसंत दादा आज त्यांच्या ट्रम्पेट वादनासाठी, मधुर सुरांसाठी प्रसिद्ध झालेत. आजही ते सातारा, कोल्हापूर, पुणे, मुंबईतील लग्न समारंभ, वाढदिवस, धार्मिक कार्यक्रम ठिकाणी जाऊन ट्रम्पेट वाजवतात. कार्यक्रम नसेल तर कुठे चौकात, हॉटेल समोर, रस्त्यांवर बसून ते आपली कला सादर करतात. त्यांच्या अंगातली सुंदर कला पाहून कोल्हापूर येथील प्रशांत कुलकर्णी नावाच्या व्यक्तीने त्यांना एक नवीन ट्रम्पेट भेट दिल्याचंही सांगितलं जात आहे. मंडळी, संकटाची एक फार मोठी गंमत असते, ती कधीच एकटी येत नाहीत. जेव्हा संकट येतात तेव्हा ती हातात हात घालून एकामागून एक येतात, जणू काही आपली कठीण परीक्षाच पाहत असतात. पण जाताना मात्र ती हळूहळू एक एक करून निघून जातात. फक्त आपण करायचं एवढंच की कितीही अंधार दाटला तरी हिंमत सोडायची नाही. अगदी वसंत दादा पवार यांच्यासारखीच. होतं नव्हतं ते सगळं गेलं असं जेव्हा वाटेल तेव्हा हे त्रेसष्ट वर्षाचं तरुण आणि खमकं म्हातारं आठवायचं आणि नवीन सुरुवात करायची. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.